नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. वेल्वेट कपडा दिसतो, तुम्हाला वाटेल हा डॉटवाला नाही किंवा ह्याच्यावरती काय डिझाईन नाही, तर हा प्लेन आहे. आणि मी काय शिवणार आहे ते सांगते. ह्याची शिवणार आहे धोती. रेडीमेड अगर तुम्ही धोती घ्यायला गेला किंवा धोतीचा कपडा घ्यायला गेला तर हा मेन फॅब्रिक असतो तो चार मीटर. मी ही चार मीटर आणले. ह्याची धोतीची उंची आहे एकोणचाळीस, म्हणजे फ्री साईजच आहे, आणि कमर घेर आहे चाळीस. तर हा चार मीटर आहे, टोटली चार मीटर आणला हा कपडा, कारण हा कॉम्बोसाठीच हवा होता आणि हाही नाईन थाउजंडच कपडा आहे. पण त्यांनी आम्हा मला प्लेनमध्ये सांगितलं, बुट्टीवाला नको सांगितलं. त्याच्या त्याच्यामध्ये रेटचा थोडाफार फरक असतो, इतका फरक नसतो. म्हणजे हा तो चारशे आणि हा दोनशे असं नसतो, फक्त पंचवीस एक टक्क्याचा डिफरन्स असतो. पूर्ण चार मीटरचा हा कपडा घेतला आणि ह्याला अस्तर घेणार आहे. अस्तर ह्याला आपण पूर्ण घेणार नाही, नऊवारीला जसं घेतो हाफ घेणार आहे. नऊवारीचा कटिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत, तर तुम्ही पूर्ण पहा. सुरुवातीचे व्हिडिओ तुम्ही पाहतील माझे, तर एक सात सात महिन्याचा एक बेसिक कोर्स होतो, तसं सगळे मी त्याच्यामध्ये व्हिडिओ टाकले हे केलेले आहेत कटिंगचे, शिलाईचे, तर ते अपलोड केलेले आहेत, नक्की पहा. त्यामुळं तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या इझी जमेल. तर हा चार मीटर आहे, हे काय मी मोजून दाखवणार नाही तुम्हाला, कारण भरपूर असा हा कपडा आहे. हे तुम्हाला मी दाखवते, घडी करते ह्याची, कारण हा कटिंगचा व्हिडिओ असणार आहे, शिलाईचा व्हिडिओ मी वेगळा करणार आहे. दोन्ही एकात केलं ना खूप गडबड होते, खूप गडबड होते. कमर आहे, हा जो कपडा घेतला आहे तो मी सव्वा मीटर घेतला आहे. आपला हाफ पॅन्ट जितकं असतं तितकंच हा अस्तर येतं आणि प्युअर कॉटन वापरायचं आहे, कुठलंही तुम्ही धोती शिवलं तरी. ह्या धोतीचा माप आहे शीट घेर चाळीस आहे आणि उंची एकोणचाळीस आहे. तर शीट घेरमध्ये आपण काय करतोय, पाच प्लस करतोय, म्हणजे शीट घेर चाळीस प्लस पाच म्हणजे पंचेचाळीस, त्याचा तिसरा भाग घ्यायचा. हा जो मी तुम्हाला टेप दिसतो तो बरोबर पंधरा इंचावरती मी मार्क केलेला आहे, कारण हा माप खूप जरुरी असतो आणि ह्याच्यामध्ये कमरेच्या मापापेक्षा शीट घेरला जास्त महत्त्व असतं. तर मी शीट घेर आखून घेतला बरोबर पंधरा इंच आणि जो मी सव्वा मीटर तो क कपडा घेतला आहे तो फोल्ड केला. त्यानंतर व्यवस्थित हा कपडा ठेवून घेतला. इथे आता मी मापं टाकते. एक बाजू जी आहे ती बंद आहे आणि माझ्या बाजूला जी दिसते ते ओपन आहे आणि डबल कपडा. आत्ता हा फोल्ड केल्यानंतर चार पदरी झाला, खाली दिसतात ते दोन पदर आणि वरचे दोन पदर. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मी हे आखून घेते ह्याच्यावरती. आपण आता ह्याला जे आकार देऊन देतोय, जे शीटला जो आकार देतो त्याला जे जे सारखा आकार येतो म्हणून याला जे आकार बोलतात. तर इथून बरोबर दोन इंच कमी करायचं आहे आपणाला, आणि हा इकडे जितका पंधरा येतो ह्याही बाजूला पंधराच घ्यायचा आहे आणि इथं मार्क करायचा आहे. आपण इथेही दोन इंचाचाच मार्क करायचा आहे, बरोबर दोन इंच झाला. त्यानंतर मी ही ही सरळ पट्टी आहे त्याच्याने मी आखून घेते.
तर तुमच्या लक्षात येईल आपला शीट जो आहे रेडी आपणाला चाळीस हवा, तर चार चाळीस इथे दहापर्यंत येतं आणि एक दोन तीन तीन परत ही दहा, हा दहा इंच आला आणि ह्याच्यामध्ये तीन इंच जास्त आला म्हणजे चार पदर आहे तर बारा इंच इतका लूज हवा आपण चाळीस असं ह्यासाठी हे वाढून घ्यायचं आहे आणि इथं मार्क दे हे करायचं, जे आकार जो आहे तो देऊन घ्यायचा ह्याला आणि इथून क्रॉस करायचा. हा फक्त एवढाच. तुम्हाला हवं असेल तर हे थोडंसं तुम्ही वाढवू शकता, जास्त ह्याच्यात वाढवून घ्यायचं नाही आहे. मी खालचाही कपडा बघते, नाही तर कटिंग करण्यात हे होऊन जाईल. तर चालेल, साधं सिंपल कटिंग आहे हे. हे ह्याच्यासाठी पण नऊवारीसाठी पण आपण असंच घेतो. जे मारले त्याच्या थोडंसं अलीकडे मी हे कटिंग करून घेते. धोतीमध्ये दोन प्रकार आहे शिवण्यामध्ये. नॉर्मली जे ओरिजिनल धोती घातल्यासारखा जो येतो तसा मी ह्या कटे हा त्या पद्धतीने शिवणार आहे. हां, ही बाजू बंद आहे, ही बाजू ओपन आहे. हे मी सुरुवातीला सांगितलंच नाही असं मला आत्ता लक्षात आलं, हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे ही बाजू बंद आहे आणि ही बाजू बंद आहे आणि ही ओपन होते आपल्या बाजूला. जो जे आकार असतो तो ओपन येणार आणि जे मांडी साईडला हे येतं ते ते आपलं बंद येणार त्या साईडला. आणि हा आता मी इकडून वेगळा करून घेते वरून सुद्धा. हे आपले दोन पीस तयार होतात, तुम्ही हे पाहू शकता. हे एकमेकांवर हे एकमेकांवरती दोन्ही पीसेस ठेवले. मेन कटिंग हीच असते आणि ह्याच्यावरून जे आहे मे म्हणजे अस्तरवरूनच तो धोतीचं कटिंग असतं. तर हा जे आकार तुम्हाला दोन्ही बाजूनी व्यवस्थित देते. इतकी उंची मी जास्त ठेवले, तुम्हाला हवं असेल तर एका दोन इंच जास्त का ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही, कारण हा व्यवस्थित येतो. कारण धोतीमध्ये तुमच्या लक्षात येत असेल चालताना शक्यतो खालचं पाय दिसतं, कारण पॅक केलं तर ते व्यवस्थित दिसत नाही. हा झाला. ह्याच्यानंतर हा जो आहे ह्याच्यामध्ये इतकी जास्त कटिंग नसते त्या मेन फॅब्रिकमध्ये. ह्याच्यामध्ये हे दोन्ही आधी भाग करून घ्यायचे आहेत आपणाला. जे चार मीटर आहे ते बरोबर कट करून दोन भाग करून घ्यायचे. उंची जेवढी आहे ती उंची आधी आखून घ्यायची. वरती कमर बेल्ट येणार आहे तो कट करून घ्यायचा आहे. हे मी घडी घालून घेते आधी. हे पूर्ण कपडा आहे हा, हा तुम्हाला क्रॉस दिसतो मोबाईलच्या ह्याच्यामुळे मी असा मोबाईल क्रॉस केला आहे. तर हे जे आहे ही जी उंची आहे उंची आपणाला एकदम जास्त क कट करायची नाही. जी उंची आहे आपणाला कमर बेल्ट येते तीन इंच, तीन ते चार इंच आपण कमर बेल्ट घेणार आहे. तर त्यानुसारच आपण ह्याची उंची कमी करायची. कमर बेल्ट आपण अगर समजा तीन इंचाचं घेतोय आणि शिलाईमध्ये एक इंच, म्हणजे ही पूर्ण उंची आपल्याला घ्यायची आहे एकोणचाळीस. त्यात तुम्ही तीन इंच कमी केलं तर, अ, क-, तुम्हाला छत्तीस इंच, पण शिलाईला परत एक इंच जास्त तर सदोतीस इंच. तर सरळ काय करायचं, उंचीमध्ये फक्त दोन इंच कमी असं लक्षात ठेवायचं आणि दोन इंच कमी करून घ्यायचं. आत्ता मी हे आखते, अ, तुम्ही जे रेडीमेड धोतीचा कपडा आणता तो चार मीटर असतो आणि इकडची बाजू ही पूर्ण काट असते, वरती काट असेल तर काट काढून घ्यायचे असतात. ह्याला त्यांना लेस काट काही जरी नको, त्यांना सिंपल अशी धोती हवी. तर आता मी ह्याची उंची आखून घेते, इकडून उंची आखते आणि मग कटिंग करत जाते. हे तुम्ही चार पाच पदरी घालून हे कट करू शकता, पण वेल्वेटला तसं कट करता येत नाही, कारण वेल्वेट हा कपडा जाड असतो आणि त्याला कटिंग असं सरळ तुम्ही चार पदरी करायला गेलं तर तुमची कात्री चालणारच नाही त्याच्यावरती. तर मी ही उंची आधी ठेवून घेते. खूप सावकाश याची कटिंग करावं लागतं कारण हा थोडासा कमी जास्त. आता इकडं मी शिलाई करून घेतले तर वरच्या बाजूला तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की हा कमी जास्त दिसतो भाग, वेल्वेटमध्ये होतं तसं थोडंसं. तर आपले थर्टी सेवन हे असं मार्क करून घेतलं आणि हे असं कटिंग करत मी जाणार, म्हणजे जिथं जे व्यवस्थित हे केलेलं आहे हे मी सरकवते. हे असं करत करत हा जो पार्ट आहे याच्यावरती ठेवणार आणि खालचाही पार्ट पाहायचा आहे, खेचताना ते करताना असा गोळा नाही व्हायला पाहिजे. किंवा तुम्ही पूर्ण चाकने आखून घेऊन मग त्या लाईननुसार तुम्ही कट करू शकता, पण त्यापेक्षा ही पद्धत एकदम सोपी आहे. हे जे कट केले ते हे फोल्ड करते. हा पूर्ण चार मीटर कट करणार आहे, मग त्यानंतर त्याच्यातून दोन भाग करणार आहे. आणि काय असतं वेल्वेटला मेन प्रॉब्लेम हा असतो की ही जी खालची बाजू असते काटाची ती खेचली गेलेली असते आणि आतली बाजू थोडीशी कपड्याची अशी लूज असते, त्यामुळं थोडंसं घडी पडतं ह्या कपड्याला. मी पूर्ण हे कटिंग करून घेते. तुम्ही बोलतील का हे सुद्धा दाखवण्याची गरज आहे का, जे बिगनर आहेत त्यांना हे बघणं गरजेचं आहे. हे दोन्ही बाजूनी मी व्यवस्थित पाहत पाहत कटिंग करते. इथपर्यंत कटिंग करून घेतले. मी पूर्ण कटिंग करून ह्याचे दोन पार्ट करणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून घ्यायचं. वरचा जो एक्स्ट्रा पूर्ण कपडा होता तो मी पद्धतशीर कट करून घेतला आहे. त्यानंतर हा जो इकडे एकमेकावरती ठेवलेला आहे हे ओपन करायचं आहे. ह्याच्यामध्ये म्हणजे सरळ सरळ दोन दोन मीटरचे तुमचे दोन दोन तुकडे निघतात. अशा पद्धतीने मी पूर्ण कपडा कट करून घेतला तर दोन पीसेस झाले. एक दोन्हीही पीसवरती मी हे जो अस्तरचा आपला पार्ट आहे कट केलेला तो त्याच्यावरती ठेवला. एका बाजूने बिलकुल कटिंग करणार नाही आणि दुसऱ्या बाजूने मी फक्त आखून घेणार आहे. एका बाजूने पूर्ण प्लेटने जोडल्यानंतर मध्ये शिलाई केल्यानंतर पूर्ण कमरेला त्यानंतर तो जे आकार जो आहे वेल्वेटचा तो कट करून घेणार आहे. तो तुम्ही शिलाईचा व्हिडिओ पाहावा लागेल. हा part-1 आहे आणि शिलाईचा जो व्हिडिओ part-two आहे. व्हिडिओ दोन तीनदा पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल, कारण कसं असतं पटकन ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत, खूपदा हे व्हिडिओ पाहावं लागतात, कारण धोती किंवा सोवळं हे कधीतरी आपण शिवतो त्यामुळे ह्याची प्रॅक्टिस इतकी नसते. पण तुम्ही सोप्या पद्धतीने अगर हे समजून घेतलं तर खूप इझी पद्धतीने तुम्ही धोती कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण कटिंगचा व्हिडिओ समजावून सांगितलं. काही डाऊट असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.